आपल्या आईला त्या भाषेत बोलताना पाहून अनिकाला धक्काच बसला होता, पण ती नक्षवर सुद्धा भयंकर चिडली होती. हा माणूस नेहमी कामाच्या वेळीच कसा गायब होतो? एका आठवड्याआधी मी त्याला रंकाळ्याजवळच्या सराफाकडून दागिन्यांचा सेट आणायला सांगितला होता आणि तो चक्क विसरून गेला. आज मी विचार करत होते की याला आपल्या सोबतच ऑफिसला घेऊन जाऊ, पण सकाळपासून साहेबांचा पत्ताच नाहीये. मम्मी, काय चाललंय हे? हा कसला माणूस बांधलाय तुम्ही माझ्या गळ्यात? पप्पांनी ठरवलं आणि तू काहीच कसं बोलली नाहीस? लावून दिलं माझं लग्न याच्याबरोबर. तुला वर जायची इतकी घाई झालीये का? वर जायची घाई? नाहीतर. पण तू असं का विचारतीये? मग इथं शांत बस, कारण फक्त तुझे वर गेलेले पप्पाच तुझ्या या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. तुझ्यासोबत माझंही नशीब फुटलंय. मम्मी, तुला पाय खेचायला आज मीच सापडलीये का? का माझी चेष्टा करतीये? मी तुझी चेष्टा करतीये की तूच माझी करतेय? कशाला घेऊन जायचं याला ऑफिसला? आठवत नाही का मागच्या वेळेला घेऊन गेली होतीस तेव्हा काय झालं होतं? तू उगाचच काळजी करते मम्मी. मी त्याला ऑफिसच्या आत घेऊन जाणारच नव्हते. मला ऑफिसमध्ये सोडून त्याला ज्वेलरकडून सेट आणायला सांगणार होते. तिथून तो सरळ घरीच येईल, कारण मी सुद्धा जास्त वेळ त्याच्यासोबत राहू शकत नाही. मला काही हौस नाही आली. चित्रा आणि अनिका नक्षबद्दल नको नको ते बोलत असतानाच नक्ष तिथे येऊन पोहोचला. पण त्या दोघींकडे दुर्लक्ष करत घरात निघून जाणंच त्याला योग्य वाटलं. आले साहेब आले. गावभर भटकून झालं का? आता घराची वाट दिसली का? तुझंच स्तुतिगीत गात होते मी आत्ता. आजकाल तुझा आळशीपणा किती वाढलाय तेच माझ्या मुलीला सांगत होते. मम्मी प्लीज आत्ता नको, आत्ता मला ऑफिसला जायला उशीर होतोय. विहान तिथे माझी वाट पाहत असेल. विहानचं नाव ऐकून नक्षचा चेहरा पडला. हे बघ, काम चुकारपणा करण्यात तर तू सगळ्यांच्या पुढे गेला आहेसच, पण आज मी तुला शेवटची संधी देतीये. तू माझ्याबरोबर ऑफिसला ये आणि तिथून परत येताना सराफाच्या दुकानातून माझा सेट घेऊन ये. न विसरता आठवणीने घेऊन ये. आता चल, तुझ्यामुळे मला आधीच खूप उशीर झालाय. नक्ष अनिकासोबत काही वेळातच अनिकाच्या ऑफिसमध्ये पोहोचला. तेव्हा अनिकानं पाहिलं की तिच्या कारमध्ये खूप फाईल्स होत्या. हे सगळं आत घेऊन ये. अनिका जेव्हा तिच्या केबिनमध्ये पोहोचली, यार अनिका, कुठे होतीस तू? तुला माहिती आहे का मी मागच्या एका तासापासून तुझी वाट बघतोय. हा माणूस इतका रिकाम टेकडा आहे का की एका तासापासून माझ्या बायकोची वाट बघत बसलाय? Vihaan, I am so sorry यार. काही बेजबाबदार लोकांमुळे मला घरातून निघायलाच उशीर झाला. अनिकाचं गोड बोलणं ऐकून विहानची एक तासापासून वाट बघत असण्याची तक्रार एका मिनिटात गायब झाली. काय विशेष आहे आज, तू जरा जास्तच खुश दिसतोयस विहान. लॉटरी वगैरे लागली नाही ना? <laughs> असंच काहीसं समजू शकतेस. तुझं येणं लॉटरीपेक्षा काही कमी आहे का? विहानचे हे शब्द ऐकून अनिका आणि नक्ष दोघांनाही धक्का बसला. भावा, तू ऑफिसमध्ये आहेस हे विसरू नकोस. मैत्रीची मर्यादा विसरू नकोस आणि ही माझी बायको आहे हे सुद्धा विसरू नकोस. तू अजिबात मध्ये बोलू नकोस. विहान, तुला नक्की काय म्हणायचंय ते मला समजलं नाही. अगं हे सगळं सोड. मी आज इतका का खुश आहे हे महत्वाचं नाहीये. महत्वाचं काय आहे तर मी तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलोय. हे बघ अनिका, खास तुझ्यासाठी डायमंडचा हा रेअर नेकलेस. हे हे तू माझ्यासाठी आणलंयस? हा ओरिजिनल नेकलेस नाहीये अनिका. हा तर एखाद्या रेअर नेकलेसची डुप्लिकेट कॉपी वाटतोय. तू जरा गप्प बसतोस का? किती वेळा तुला सांगावं लागेल की मध्ये मध्ये बोलू नकोस. नक्षाचं बोलणं ऐकून विहानच्या लक्षात आलं होतं की त्याच्या हातातल्या फर्स्ट कॉपी नेकलेसला ओरिजिनल सांगून तो अनिकाला वेड्यात काढू शकणार नव्हता. हो, हा खरोखरच रेअर नेकलेस नाहीये, पण खऱ्या हिऱ्यांचा आहे. फक्त या हिऱ्यांची क्वालिटी रेअर डायमंडपेक्षा थोडीशी कमी आहे. पण अनिका, मला जेव्हा रेअर डायमंड नेकलेस मिळेल तेव्हा मी तो तुझ्यासाठी नक्की खरेदी करेन. काय मस्त विनोद करतोस रे तू. ज्या डायमंड नेकलेसबद्दल तू बोलतोयस त्याचे फक्त दहा पीसच आपल्या देशात आहेत. अनिका, तू हा स्वस्तातला नेकलेस वापरून तुझी शोभा कमी करू नकोस. परत करून टाक त्याला. तसंही मला नाही वाटत हा माणूस दिलेला शब्द पाळू शकेल. आणि तुला दुसऱ्याकडून हिऱ्यांचा नेकलेस कशासाठी घ्यायचा? मी आहे ना, मी घेऊन देईन तुला तो नेकलेस. तू कृपा करून गप्प बसशील का? आता तिला विहानचा सुद्धा राग येत होता. विहानला तिला कॉपी असलेला हार देण्याची काय गरज होती? अनिकाने तो नेकलेसचा बॉक्स बंद केला आणि ती परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाली, हा रेअर डायमंडचा नेकलेस नसून अगदी नॉर्मल नेकलेस असला तरी त्यात काय झालं? प्रत्येकाला तर तो रेअर हिऱ्यांचा नेकलेस खरेदी करणं शक्य नाहीये ना. मला माहितीये की आपल्या देशात अशा हिऱ्यांच्या नेकलेसचे फक्त दहाच पीस आहेत. जेवढे माझ्या लक्षात आहे त्यानुसार मागच्या वर्षी त्यापैकी एका हिऱ्याच्या नेकलेसचा लिलाव झाला होता, ज्याची किंमत दीड ते दोन करोड होती. मला नाही माहिती की तो नेकलेस कुणी घेतला, पण विहान, तुला माझ्यासाठी रेअर डायमंडचा नेकलेस आणण्याची काही गरज नाहीये. हा सुद्धा खूप सुंदर आहे. मी हा अगदी जपून माझ्या कलेक्शनमध्ये ठेवीन. Thank you for the gift. अनिकाला impress करणं विहानसाठी अवघड होत चाललं होतं आणि अशा पद्धतीने जर तो अनिकाला इम्प्रेस करण्यासाठी प्रयत्न करत राहिला तर लवकरच त्याचं दिवाळं निघणार होतं. त्याचवेळी अनिकाला अस्वस्थ झालेलं पाहून नक्षला मात्र आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. अनिका, मी आजपर्यंत तुला काही सल्ला दिला नाही, पण आज तुला एक सांगतोय. या माणसाने तुला इम्प्रेस करण्यासाठी हा स्वस्त हिऱ्याचा हार आणलाय. तू अशा माणसाशी बोलू सुद्धा नकोस. मी तुला वचन देतो, मी एक दिवस तुला तो रिअल डायमंडचा हार आणून देईन आणि त्यासाठी मला जे काही कष्ट करावे लागतील ते मी करीन. नक्षने मागे वळून अनिकाकडे बघितलं तर अनिकासुद्धा एक टक त्याच्याकडे बघत होती. प्रेम नाही तर नाही, पण निदान अनिकाचं लक्ष तरी स्वतःकडे वेधून घेण्यात नक्ष यशस्वी झाला होता. यालाच स्वतःचं यश समजून चेहऱ्यावर आलेलं हसू लपवत नक्ष ऑफिसच्या बाहेर जाऊ लागला. या अडीच वर्षात पहिल्यांदा अनिकाला असं वाटलं होतं की नक्षला तिच्याबद्दल काहीतरी वाटतं. नक्षाचं हे बदललेलं वागणं बघून अनिका निशब्द झाली होती. नक्षला माझ्यापासून दूर ठेवून मी काहीतरी चूक तर केली नाही ना? आज पहिल्यांदाच अनिकाच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला होता. पण विहानकडे बघितल्यावर ती स्वतःलाच अडकवत मनात म्हणाली, मी हा काय विचार करत बसलीये? विहान विहान माझा बिझनेस पार्टनर आहे. तो मला आधार आणि माझ्या कंपनीला आर्थिक पाठबळही देतो. नक्षाच्या या वागण्यामुळे विहान माझ्या कंपनीतून बाहेर पडला तर काय होईल? नाही, मी माझी इतक्या वर्षांची मेहनत नक्षामुळे वाया जाऊ देऊ शकत नाही. मला नक्षाची गरज नाही, मला विहानची गरज आहे. पण नक्षला आत्मविश्वासानं बाहेर जाताना पाहून सगळे त्याच्याकडे बघू लागले. काही जण तर काम सोडून कुजबुजायला लागले. दुसरीकडे अनिकाचा राग शिगेला पोहोचला होता. आज पहिल्यांदाच नक्ष तिच्याशी अशा पद्धतीने बोलला होता. त्यामुळे तीही नक्षाच्या मागे केबिनमधून बाहेर आली. तिथे काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या डायरेक्टरला बाहेर जाताना पाहिलं. तिला असं रागात बाहेर जाताना बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. नक्षाला थांबवून अनिका त्याला काही म्हणणार एवढ्यात तिची नजर तिच्या स्टाफवर पडली. स्वतःचा राग कसाबसा नियंत्रित करत ती शांत होण्याचा प्रयत्न करू लागली. अनिकाला आपल्या मागे येताना बघून नक्षसुद्धा आहे तिथेच थांबला. यावेळी जेव्हा नक्ष आणि अनिकाने एकमेकांकडे बघितलं तेव्हा अनिकाचा स्वतःवरचा ताबा सुटला. हा सगळा काय वेडेपणा होता? तुला मला सल्ला देण्याचा अधिकार कोणी दिला? तुझी इतकी हिंमत तरी कशी झाली? तुला इथं आणून मी चूक केली. आता गुपचूप इथून निघून जा लगेच. नक्षने तिच्या बोलण्याचं काहीही उत्तर दिलं नाही. त्याला माहिती होतं त्याने उत्तर दिलं तर शब्दाला शब्द वाढत जाईल आणि अनिका अजून जास्त चिडेल. त्याला अनिकाला जे काही सांगायचं होतं ते सांगून झालं होतं. आता त्यावर बोलून काहीच उपयोग नव्हता. स्वतःचा राग कसाबसा आवरत अनिकाने हे प्रकरण संपवण्याचा प्रयत्न केला. पण तिला कुठे माहिती होतं की आत्ता या प्रकरणाला खरी सुरुवात झाली होती. मागून विहान सुद्धा रागातच केबिनच्या बाहेर आला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, अरे ए, थांब, कुठे निघालास? आता कथेमध्ये पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.